नमस्कार मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हे अर्थवर्क जे समोर तुम्हाला दिसते ते आहे सेवानगर. इथं सेवानगरपाशी अर्थवर्कचं काम चालू झालेलं आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं. दिग्रस रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावर. मित्रांनो, हे दुरूनच अपडेट आपण घेत आहोत, त्यासाठी माफ करजा. पुढील अपडेटमध्ये आपण जवळ जाऊन अपडेट घेऊया. मित्रांनो, आपली आजची अपडेट येणार आहे सेवानगर, दिग्रस सिटी आणि शेवटी हरसूल रेल्वे स्टेशन साईटची. हे आजची आपली पूर्ण अपडेट राहणार आहे. तर तुम्ही पूर्ण अपडेट पहा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, हे आहे दिग्रस सिटीची अपडेट 2. याच्या अगोदर 6 महिन्या अगोदर आपण याची अपडेट दिली ती दिग्रस सिटी म्हणून. 6 महिन्यानंतर आपण इथं पुन्हा आलेलो आहोत. आपल्या चॅनलवर 6 महिन्या अगोदरची अपडेट उपलब्ध आहे, तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या. मित्रांनो, हे अर्थवर्क दिग्रस पुसद रोडपासून आलेलं आहे. इथं गडरसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. धावंडा नदीवर रेल्वे ब्रिजचं काम चालू आहे. ते कंप्लीट झाल्यानंतर पिल्लरचं काम त्याच्यावर गडर ठेवण्यात येणार आहे. हे अर्थवर्क त्या चौफुलीपासून आहे मित्रांनो, जे दिग्रस पुसद रोडवरल्या चौफुलीपासून अर्थवर्कचं काम चालू आहे. अर्थवर्क समजा वरची जे आहे हाईट आहे लेवल, त्याच लेवलवर राहणार आहे. ते कंप्लीट झालेली आहे समजा एक साईड. मित्रांनो, 6 महिने अगोदर आपण जेव्हा याची अपडेट घ्यायला आलतो तेव्हाचे दृश्य आणि आत्ताचे दृश्य याच्यात तुम्ही स्वतः कंपेअर करून कामाची स्पीड कशी आहे हे कॅल्क्युलेट करू शकता. आणि महत्त्वाचं मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमची काही सूचना असेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे, त्यातनी कमेंट करू शकता, तुम्ही सांगू शकता काही सूचना असेल तुमची तर. हे आहे मित्रांनो धावंडा नदी, पिल्लरचं काम सध्या चालूच अवस्थेतनी आहे. वर्ध्यापासून नांदेडपर्यंत 284 किलोमीटरचा हा मार्ग, त्याच्यातलं वर्धा ते कळंब इथपर्यंत मार्ग कंप्लीट झालेला आहे. त्याच्यावर रेल्वेसुद्धा चालू झालेला आहे मित्रांनो. 38 किलोमीटरचा मार्ग कंप्लीट झालेला आहे.
मित्रांनो, आपण आलेलो आता दिग्रस सिटीच्या साईडला. मागच्या अपडेटमध्ये आपण इथचाच एक व्हिडिओ टाकला होता दिग्रस सिटी म्हणून. हे त्याचा पुढील भाग आहे. मागच्या वेळेस इथं आपण आलतो तेव्हा बोरिंगचं काम चालू होतं, पण आता इथं हे ब्रिज कंप्लीट होण्याच्या मार्गावर आलेले आहे. धामणगाव नदीची दुसरी साईड आपण आता आलेलो आहोत. दिग्रस रेल्वे स्टेशनच्या साईडकडला आपण व्हिडिओ घेतला. आता हे हरसूल साईडकडला म्हणजे दारव्हा साईडकडला दिग्रस सिटीकडलाच अपडेट म्हणजे समोरचं थोडंसं. हे जे छोटा ब्रिज दिसत आहे मित्रांनो, RCC box, हे आहे दिग्रस रामनगर रोड. इथं अर्थवर्कसुद्धा चालू आहे मित्रांनो. काही कंप्लीट झालेलं एक साईड, काही चालू आहे. रविवार असल्यामुळं काम बंद आहे. इथंसुद्धा पिल्लर दिसते, गडर ठेवण्यात आलेले आहे ते सुद्धा दिसते. आपण इथं चर्चा केली इथच्या चौकीदारासंग, ते म्हणे रविवार असल्यामुळे हे काम इथं बंद आहे, बाकी दिवस चालू राहते म्हणे, मजूर राहते म्हणे इथं उपलब्ध. सध्या हे काम आता रविवार असल्यामुळं. परंतु मागील अपडेटमध्ये आपण जेव्हा इथं घेतलं म्हणजे इथे अपडेट घेतली होती मित्रांनो, तेव्हा मुक्कामी मजूर होते इथं. या साईडला त्यांच्या काही झोपड्या होत्या म्हणजे राहुटी. सध्या तसं काहीही नाही आहे, थोडीफार सेंटरिंग पडलेली आहे, गज आहे. मित्रांनो, आता आपण जाऊ हरसूल साईडला, तिकडले अपडेट घेऊया. आपल्याला जायला लागते दिग्रस सिटीच्या आतूनच. दिग्रस सिटी खूप छान आहे. वर्धा नांदेड रेल्वे लाईनचे आपले जितके अपडेट आलेले आहे त्याच्यावर दिग्रस सिटीमधून म्हणजे दिग्रस पट्ट्यातून खूप चांगला आपल्याला रिस्पॉन्स मिळालेला आहे. समोर भविष्यातही मिळत राहील. त्यांच्यासाठी त्या सपोर्टसाठी धन्यवाद. असाच तुमचा पाठिंबा आम्हाला असो. हे आहे मित्रांनो दिग्रस मानोरा रोड. याच रोडवर म्हणजे समोरच्या दिशेला आपण इथची रामनगरची एक अपडेट टाकलेली आहे मागं, त्याच्या अगोदर तिकड पड्याल वायगोड हरसूल ते आपली धावती अपडेट आहे. म्हणजे मला वाटते ते 15 किलोमीटरची काहीतरी आपली धावती अपडेट आहे पूर्ण. आणि आता आपली हे अपडेट थोडीशी धावतीच आहे. चिंचोली चांगलं गाव आहे. पुनर्वसन मग मला वाटते धरणात गेलेले गावाचे पुनर्वसन इकडल्या साईडला कडसाले तर आहेच. मित्रांनो, दिग्रस परिसरातले तुम्ही कुठून आहात हे कमेंटमध्ये सांगा. कडशाच्या, चिंचोलीच्या आहात का दिग्रस, सेवानगर का आजूबाजू कुठचे? हे आहे मित्रांनो हरसूल रेल्वे स्टेशन साईड. याच्या समोरूनच आपण मागची अपडेट संपवली होती गांधीनगरची. हेच त्याचा पुढील भाग. धन्यवाद मित्रांनो पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल. वर्धा नांदेड रेल्वे लाईनची असेच अपडेट आम्ही तुम्हाला निरंतर देत राहू. धन्यवाद.